किरण ठाकरे हाय हाय दादा, स्वागत तुमचं आपल्या लाईव्ह वरती. श्रावणी पाटील ताई कशा आहेत? मी ठीक आहे ताई, तुम्ही कशा आहे? काय करता? तर पोत तुटली एक साईड, तर तिची बसवते मी. झालं का सर्वांचं जेवण? गुड गुड आफ्टरनून सर्वांना. पाऊस आहे का तुमच्याकडं किरण दादा, श्रावणी ताई? मग ऑनलाईन का आल्या आधी ते कमेंट करा. पाऊस आहे हो का? आमच्याकडे पाऊसच नाही श्रावणी ताई, पाऊस नाही ना. तेच ना, पाऊस व्हायला पाहिजे पण पाऊसच नाही कोणाकडंच. ते काम छोटं होतं किरण दादा, इतक्यात झालं असतं, त्याच्यामुळं नंतर लक्षात आलं ते लाईव्ह चालू केल्यावरती. आणि नुसतं लाईव्ह चालू केल्यावरती पण काही आल्या आल्या कमेंट नाही राहती, तर त्याच्यामुळं म्हटलं चला ते पण करू अगोदर.
P N hello hello दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि नवीन आहे दादा तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या तालुक्याला काय झालं, पाऊसच नाही. तेच ना किरण दादा, पाऊसच नाही, काय झालं काय माहिती. तुम्ही कुठून आहे किरण दादा? तुम्ही का गावाचं नाव सांगितलंच नव्हतं याच्या अगोदर. जेवण मिक्सचर आणले होते का तुम्ही? के एम तुलसीदास दादाचा चॅनल आहे का नु हा? तुलसीदास महिपाल, तुलसीदास दादाचा चॅनल आहे का दादा? तुमचा चॅनल आहे का हा के एम? याच्या अगोदर पण एकदा आले होते तुम्ही कालच मला तरी वाटतं. शिंगव शिंगव हे दत्ताचं शिंगव का दादा? सुक्याण्याजवळ आहे एक दत्ताचं शिंगव म्हणून. रामदादा hi, good afternoon. Good afternoon दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ॲसिडिटीसाठी दाजीला सांगितलं होतं. हो, काय आणलं नाही दाजींनी, तर कोर्स केला होता आणि त्याच्यामध्येच गेला फरक पड. मग म्हणजे मी त्यांना बोलले होते, पण ते बोलले की डॉक्टर डॉक्टरनी सांगितलेलं एक महिन्याचा कोर्स घ्यायचा, एक महिन्यानंतर मग एकदम व्यवस्थित होऊन जाईल. तर पूर्ण एक महिन्याचा कोर्स घेतला आणि आता व्यवस्थित आहे. पाऊस आहे का हो तुमच्याकडं? पाऊसच नाही आहे रामदादा. आणि मॅडम नका म्हणू, रामदादा ताई म्हणा, ताई बोला. काय बोलता, आपण एका तालुक्याचे आहे. निफाड तालुक्यातच आहे का तुम्ही पण? शिंगव गावाचं नाव ऐकून आहे, पण कोणत्या गावाजवळ आहे तेच माझ्या लक्षात नाही राहिलं. किरण दादा मग शेतीमध्ये काय लावलंय? पाऊस नाही तर मग काय? आणि विहिरीला पाणी आहे का मग पिकांना पाणी भरायला? कारण आमचं तर सध्या विहिरीतल्या पाण्यावरतीच चालू आहे सगळं, कारण पाऊसच नाही कुठंच. खूप पाऊस आहे आमच्या गावी घोटीला. आमच्याकडे पण पाठवून द्या मग दादा. आणि या आय डीवरून पण सबस्क्राईब करा दादा. गाजर किंग आहे आमचं गाव. हो का? आमच्याकडे पण करतात गाजरं, पण एवढी नाही सहसा. नवनाथ दादा हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. नांदे पाटील जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. तर नांदे दादा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहे तुम्ही आज. आणि झाले का सर्वांचे जेवण? कारण एवढ्या वेळ काय कुणी राहत नाही एवढ्या उशिरापर्यंत. आता भरपूर वेळ झालाय, सव्वा वाजलाय आता पूर्ण. कुठून आहे तुम्ही? निफाड तालुका आहे दादा आमचा, नाशिक जिल्हा निफाड तालुका. किरण दादा मग काय लावलंय शेतीमध्ये? गाजरच आहे का मग? हो ताई, झोपायचं बाय. ह्या दिवसामध्ये झोपा, शेतकऱ्यांना झोपा असतात का पावसाळ्यामध्ये? शेतकऱ्यांचे दिवस झोपा घ्यायचे फक्त उन्हाळ्याचे. पावसाळ्यात कसं काय कोण झोपा घेतो दादा? काय ताई जेवण झालं का? हो लक्ष्मण दादा जेवण झालं सकाळीच. तुमचं झालं का लक्ष्मण दादा जेवण? मॅडम जेवण झालं का? रामदादा जेवण झालं. शेतकरी आहेत हो का? तर नक्की चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा मग शेतकरी आहे तर. नवनाथ दादा वाफ फुटत नाही जमिनीला, एकदा पाऊस होतोय रोज. जिकडं पाहिजे तिकडं नाही येत. आमच्याकडं तर खरंच खूप पावसाची गरज आहे, पण पाऊसच नाही आमच्याकडं. माझं पण जेवण झालं. काय काम चालू आहे? तर वालाचंच काम चालू आहे दादा. काल औषध मारलं आणि आज शेंडे वगैरे पुढे, मी दररोज शेंडे पुढ्याचं काम चालूच असतं, कारण रात्रीतून त्याला शेंडा फुटतो. पण नेमकं मगाशी एकदम बारीक पाऊस आला होता, तर त्याच्यामुळं काही गेलो नाही अजून. गाव कोणता? संतोष दादा निफाड. जिथे पाऊस पाहिजे तिथे पडत नाही, इकडे ठाणे मुंबई जास्त प्रमाणात पडतोय. तेच ना मग, मुंबईला पण भरपूर पाऊस आहे, पण मग आपल्याकडंच या आमच्याकडंच येईना अजून. तरी कालपासून थोडासा फरक पडला आहे. काल दिवसभर बारीक बारीक पाऊस चालू होता, पण आज तर काहीच नाही. आज फक्त वारं सुटलेले, पाऊसच नाही आज. संतोष दादा नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावणी ताई झालं का जेवण तुमचं? जायकवाडी धरण खाली आहे हो का? म्हणूनच तुम्हाला चांगलं धर धरण जर जवळ असलं मग काय टेन्शन नाही राहत. पाट गाई आहे का तुमच्याकडे? हो आहे गाई, म्हणजे चार पाच होत्या तर विकल्या माग, आता फक्त दोनच ठेवेले. कारण एवढं शेती बघायची, जनावरं बघायची, एवढं काही वरलोड होऊन जातं, त्याच्यामुळं एकच दोनच गाई ठेवलेल्या आता. आता करणार ताई इतके लेट जेवण. जेवण झालं का ताई? हो विष्णू दादा जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? जेवण घे झालं, जनावरांचा चारा पाणी झाला, स्वयंपाक झाला, सर्व काम आवरलं आणि आता थोड्या वेळ लाईव्ह घ्यायची आहे, फक्त दहा एक मिनिटं.
कारण नंतर कसं परत एकदा शेती काम चालू झाल्यावर काही वेळ भेटत नाही दिवसभर, त्याच्यामुळे म्हटलं थोड्या वेळ लाईव्ह घेऊ. धनगर ब्रँड नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि भारतीताई रामेश्वर मस्के, हाय रामेश्वर दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. कुठून बोलतेस? निफाड तालुका आहे दादा आमचा, निफाड रामेश्वर दादा. हो ताई, मुलाचं स्कूल दुपारचं आहे, सो त्यांना पाठवून मग आज बाकीचं काम. हो तेच होऊन जातं आमचे पण सकाळी सात वाजताच जात्या आणि सकाळी सहा जवळजवळ पाच वाजेपासूनच त्यांचा एवढा गागाट चालू राहतो, कारण दोघांना पण डबे लागते सकाळी सात वाजताच. तर त्यांचे डबे वगैरे करून दिले की मग नंतर चालतं आपलं हळूहळू. ठीक आहे, ओके. धनगर ब्रँड पीक कोणता? धनगर ब्रँड नमस्कार. नमस्कार दादा. नेमकं फोन आल्यामुळे लाईव्ह बंद होऊन गेली. बोला पटपट. पप्पू दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि झालं का जेवण? पाऊस आहे का? तर तुमचे भरपूर व्हिडिओ बघितले मी, मस्त छान व्हिडिओ आहे तुमचे पण. आणि वातावरण तर खूप छान आहे तुमच्याकडं. म्हणजे आमच्याकडं जर एवढं हिरवळ असतं तर जनावरांना गवत घ्यायचं कामच पडलं नसतं. आमच्याकडे एवढं गवतच नाही अजिबात. जेवण झालं का पप्पू दादा? पाऊस नाही आमच्याकडे. हो का? आमच्याकडे पण पाऊसच नाहीये.
पाऊस आहे का ताई तिकडे? पाऊसच नाही आहे दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? आणि त्या दिवशी तुम्ही लाईव्हला आले तर नेमकी लाईव्ह माझ्याकडून बंद होऊन गेली, म्हणजे वेळ भरपूर झाला होता. आणि शेतकऱ्याच्या माणसांचं कसं असतं, टायमिंगशीर कामं राहत्या, तर त्यांचा खूप चालू होता गागाट, आवरा पटकन आवरा पटकन, त्याच्यामुळे मी लवकर लाईव्ह बंद करून टाकली. तुमच्याकडे आहे का पाऊस दादा? जेवण झालं का मग लोंढे दादा? आणि लोंढे दादांचा पण भरपूर चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे आपल्याला, तर कंटिन्यू व्हिडिओ बघतात. ताई इकडे दोन तीन दिवस झाले सारखा पाऊस चालू आहे. हो का? आमच्याकडे पण काल थोडासा चालू होता, पण आज काही नाही, आज फक्त वारं सुटलेलं आहे. आणि काल होता थोडासा पाऊस चालू, म्हणजे जास्त काही नाही, पण असं बारीक दैवर पडल्यावानी. आणि तसा पाऊस नाही पाहिजे, तशा पावसाने अजून गवतच जास्त उठतं पिकं उठल्यापेक्षा. चांगलंसं जोरात जर पाऊस झाला ना तर मग व्यवस्थित. धनगर एक ब्रँड, माझी मोठी बहीण आहे धनगर एक ब्रँड. ती मग कशी कमेंट होती ती का दादा? हो हो हो. तर कमेंट टाकायला लावा दादा, नक्कीच त्यांना पण सपोर्ट करील. कमेंट टाकायला लावते ताईंना मला. हो ताई, जस्ट जेवण झाले आहे. हो का? मग काय भाजी खाल्ली लोंढे दादा? हाय ताई, नमस्कार भारती ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? हो जेवण झालं ताई माझं, तुमचं झालं का जेवण? आणि बच्चे कंपनी गेली का मग शाळेत? कारण जे जोपर्यंत पोरं शाळेत जाती नाही ना तोपर्यंत काहीच काम कळ उमजत नाही. हो हो झालं ताई. आणि पाऊस आहे का भारती ताई तुमच्याकडं? आणि दरवेळा म्हणते बरं मी फोन करील फोन करील, पण वेळच भेटत नाही. दोन दोन चॅनलचे व्हिडिओ टाकायचं, त्याच्यानंतर शेती काम. हो गेले स्कूलला. हो का? पोरी खूप छान आहे भारती ताई तुमच्या बरं का, बघितल्या ना मी व्हॉट्सअपला पण बघते कायम, तर खूप छान मुली तुमच्या. म्हणजे आमची दिदी पण लहानपणी सेम अशीच दिसायची तुमच्या लहान दिदीवानी. वरती कमेंट आहे ना नमस्कारची. हो बघितली ना दादा, मी कमेंट बघितली ती, दोन तीन कमेंट आल्या त्या ताईच्या, पण त्याने चॅनलला आहे ना कम कमेंट टाकायला लावा मला आजच्या व्हिडिओला, नक्की सपोर्ट करूल. एवढा नाही पाऊस तिकडे. हो का?
Thanks ताई. कारण तिला बघितलं ना तर मला आमच्या दिदीचंच ध्यान आलं, सेम तशीच दिसायची आमची दिदी लहान होती तेव्हा. आणि जेव्हा जोपर्यंत अशी पोरं लहान राहते तोपर्यंत खूप छान दिसते. आणि तिला पण दाखवलं मी, आमच्या दिदीला पण दाखवलं मी, म्हटलं बघ लहानपणी तू अशीच दिसायची सेम या दिदीवानी. त्या ठाण्याच्या आहेत हो का? नक्कीच सबस्क्राईब करील दादा, त्यांना नक्कीच सपोर्ट करील, त्यांना कमेंट टाकायला लावा. हो ना ताई. मला परवा दिवशी पण देणं आलं होतं बरं का, म्हटलं फोन करू आपण, पण वेळच नाही भेटला फोन करायला, कारण शेती काम पण चालू आहे ना हो. आणि वालाचं पण चालू आहे आता, त्याच्यामुळं काही वेळच भेटत नाही. दोन दोन चॅनलचे व्हिडिओ टाकायचे, घरचं काम सगळं. आणि दिदी सकाळी सातला गेली की संध्याकाळी सहा वाजताच घरी येते, त्याच्यामुळं पूर्ण घरातल्या कामाचा लोड पण एकाच माणसावर आला. शाकी जाहूर ताई, पीक विमा बुलढाणा जिल्हा कधी मिळतोय? पीक विम्याचे व्हिडिओ मी बंद केलेले आहे दादा. तर पहिले व्हिडिओ आहे पण ते काही जुने, भरपूर दिवस झाले त्या व्हिडिओला. आणि सरकारचं चालू आहे, देतो देतो, पण सरकार नवीन नवीन स्कीमा काढण्यात मग्न आहे, त्याच्यामुळे पीक विमा काही अजून कोणाला भेटला नाही. म्हणजे भेटलाय आमच्याकडं बहुतेक जणांना, पण एवढं शंभर टक्के नाही, वीस पंचवीस टक्के पीक विमा भेटलाय फक्त. रामेश्वर बटुले हाय हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. हो ताई, बघते मी व्हिडिओ तुमचे. तेच ना मग. आणि त्याच्यात आहे ना त्या वालाचा खूप कामगिरी राहते, दररोज शेंडे खुडायला लागतात, दिसाड औषध मारावं लागतं. तर कालचा पूर्ण दिवस तर औषध मारण्यामध्येच गेला. आणि पाऊस पण चालू होता बारीक बारीक. म्हणजे सकाळी जर औषध मारायला बी लागलं ना भारती ताई दहा अकरा वाजता, तर त्या तीन चार वाजून जाते औषध मारता मारता. आणि वाल पण भरपूर आहे ना हो, त्याच्यामुळं भरपूर पाणी लागतं. जवळजवळ नऊ ते दहा पेट्रोल पंप शिकारे मारावं लागत एका वेळेस. आणि त्याच्यात प वरून जनावरांचं पण चारा पाणी, त्याच्यामुळं वेळच भेटत नाही जास्त. दोन दोन चॅनलचं तर आता खूप ओव्हरलोड होऊन गेलं, पण कसं अपेक्षा राहते माणसाची काहीतरी. कुठून आहेत रामेश्वर दादा? निफाड. ओके ताई बाय, काम चालू आहे. ओके ओके मे पप्पू दादा, ताईंना कमेंट टाकायला लावा, नक्कीच सपोर्ट करेल. दोन मिनटं पण लाईव्हला आल्याबद्दल मनापासून आभार तुमचे. भारती ताई काय चाललं मग अजून? आणि ते जॉईनिंगचं काय झालं, चालू आहे का तुमचं ते? त्या कंपनीचं नाव पण ध्यानात नाही राहिलं माझ्या.
संकेत गाडे, श्री स्वामी श्री स्वामी समर्थ दादा. खूप वेळा फोन पडला माझा, पण वाचला. ताई, तुरी काढणी कधी करा? तुरी आत्ताशी तर लावले दादा काही नाही. आमच्याकडे आत्ताशी तुरींचे झाड असे थोडेसे झालेले मोठले, अजून काही शेंगा नाही, काही नाही. बोला पटपट, अकरा जण आहे वरती. तर सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करा. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.